Shivsena Shinde गटाचे लोकप्रिय युवा नेते निलेश काळभोर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा भव्य उद्घाटन सोहळा कदमवाक वस्ती येथील एनोवेरा स्कूलजवळ मोठ्या उत्साहात पार पडला. सकाळपासूनच कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती दिसून येत होती. महिलांनी औक्षण करून व फटाके फोडून मान्यवरांचं स्वागत केलंय. त्यामुळे परिसरात उत्सवी जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले होते. राम रेपाळे, Shivsena सचिव, Maharashtra राज्य व माजी स्थायी समिती सभापती, ठाणे महानगरपालिका, विजय शिवतारे, आमदार, पुरंदर हवेली, रवींद्र धंगेकर, महानगर प्रमुख, Pune, नाना भानगिरे, Shivsena शहर प्रमुख, Pune या मान्यवरांनी एकत्रितरित्या रिबीन कापून कार्यालयाचं उद्घाटन केलंय. अलंकार कांचन, जिल्हा नियोजन समिती सदस्य बाजीराव सायकर, माजी जिल्हा परिषद सदस्य विपुल शितोळे, Shivsena तालुका प्रमुख राजश्री उदय काळभोर, उपसरपंच कदमवाक वस्ती विशालदादा सातपुते, Shivsena नेते तुषार हंबीर, युवा सेना जिल्हा प्रमुख पैलवान मनोज काळभोर, कळंबा केसरी उदयभाऊ काळभोर, अध्यक्ष D Poona district society limited Anil Shinde, विभाग प्रमुख सागरनाना फडतरे, विभाग प्रमुख पारस वालेकर, विभाग प्रमुख गणेश कामठे, युवा सेना उपजिल्हा प्रमुख सतीश काळभोर, बाळासाहेब ओझरकर, अतुल काळभोर, तानाजी चौधरी, संदीप पवार, तंटामुक्त अध्यक्ष देविदासांना काळभोर, माजी उपसरपंच कदमवाक वस्ती जाफर इराणी, प्रवीण नाना काळभोर, गौरव काळभोर, युवा नेते रामदास अण्णा पवार, ज्येष्ठ नेते संतोष भोसले, रमेश भोसले, राजेंद्र जोशी, गजानन काळभोर, प्रतीक काळभोर, सागर कुंडेकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. भव्य सोहळ्यास उपस्थित नागरिक आणि शिवसैनिकांनी निलेश काळभोर यांच्यावर विश्वास आणि आपुलकी व्यक्त केली आहे. फटाके, बॅनर, स्वागताच्या तोरणांनी संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. उद्घाटनाच्या कार्यक्रमातून शिवसेनेची संघटन शक्ती आणि कार्यकर्त्यांचा उत्साह दिसून आला. कदमवाक वस्ती येथील या भव्य उद्घाटन सोहळ्यामुळे निलेश काळभोर यांचे जनसंपर्क कार्यालय हे कार्यकर्त्यांचे मार्गदर्शन केंद्र, नागरिकांच्या समस्या सोडवण्याचं ठिकाण आणि शिवसेनेच्या पुढील राजकीय वाटचालींचं केंद्रस्थान ठरणार आहे.
रामकाका असतील, नाना असतील, रविभाऊ असतील, आज तुम्ही माझ्या Shivsena संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित राहिला, त्याबद्दल मी तुमचे मनस्वी आभार मानतो. आणि आपण सर्वजण सुद्धा वेळात वेळ काढून माझ्यासाठी एवढा वेळ थांबला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो.
हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.